स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर, पुन्हा मुदतवाढ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत लांबणीवर. सुप्रीम कोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय, निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पुढे ढकलल्या. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार सव्वीस मध्ये होणार. मुदतवाढ मिळाली, पण आता शेवटची. सुप्रीम कोर्टाचा निवडणूक आयोगाला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतची डेडलाईन. ओबीसी आरक्षणानंतर आता ईव्हीएम, निवडणुका पुढे ढकलण्यासाठी नवी कारणं सादर. निवडणूक आयोगाला दिलासा, सुप्रीम कोर्टाने मुदतवाढीची मागणी केली मान्य. चार महिन्यांची मुदतवाढ, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे निवडणुका पुन्हा लांबणीवर. थेट दोन हजार सव्वीस मध्येच मतदान, रखडलेल्या निवडणुकांचा तिढा कायम, सुप्रीम कोर्टाचा निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मुहूर्त ठरला, जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर होणार. सण, उत्सव आणि कर्मचाऱ्यांची कमतरता या कारणांमुळे निवडणुका पुढे ढकलल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर, पुन्हा मुदतवाढ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत लांबणीवर. सुप्रीम कोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय, निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पुढे ढकलल्या. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार सव्वीस मध्ये होणार. मुदतवाढ मिळाली, पण आता शेवटची. सुप्रीम कोर्टाचा निवडणूक आयोगाला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतची डेडलाईन. ओबीसी आरक्षणानंतर आता ईव्हीएम, निवडणुका पुढे ढकलण्यासाठी नवी कारणं सादर. निवडणूक आयोगाला दिलासा, सुप्रीम कोर्टाने मुदतवाढीची मागणी केली मान्य. चार महिन्यांची मुदतवाढ, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे निवडणुका पुन्हा लांबणीवर. थेट दोन हजार सव्वीस मध्येच मतदान, रखडलेल्या निवडणुकांचा तिढा कायम, सुप्रीम कोर्टाचा निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मुहूर्त ठरला, जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर होणार. सण, उत्सव आणि कर्मचाऱ्यांची कमतरता या कारणांमुळे निवडणुका पुढे ढकलल्या.